नमस्कार. आज आपण पुण्यातल्या जंगली महाराज रोडवरील छत्रपती संभाजी महाराज उद्यानात आलो आहोत. आज आपण शहराच्या मध्यवर्ती हरित जागेतलं छोटं पण लोकप्रिय मत्स्यालय पाहूयात. इथे गोड्या पाण्यातील रंगीबेरंगी फिश टँक्स मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आकर्षित करतात. इथे तुम्हाला red parrots, oscar, blue gourami, cichlids, angels, तसेच कासव, आरवाना, एलिगेटर, टायगर शार्क असे वेगवेगळ्या जातीचे व रंगीबिरंगी मासे पाहायला मिळतात. मत्स्यालयाच्या वेळा सकाळी बहुतेक 8:30 ते 11 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी 4 ते 8 वाजेपर्यंत अशा स्लॉटमध्ये असतात. एंट्री तिकीट मोठ्यांसाठी 20 आणि मुलांसाठी ₹10 आहे. फॅमिली फ्रेंडली आणि बजेट फ्रेंडली स्पॉट. पोहोचणं अगदी सोपं आणि शेजारी छत्रपती संभाजी उद्यान मेट्रो स्टेशन आहे. फोटो फ्रेंडली एक्वारियम, उद्यानातील फाउंटन आणि प्ले एरियामुळे इथे रिलॅक्स, शॉर्ट वॉक आणि कुटुंबासोबत टाईम स्पेंड करण्यासाठी परफेक्ट ठरते. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा कुटुंबासोबत एक वेळ आवश्यक भेट द्या. मित्रांनो, आमचा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.